श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात एक वेळ श्राद्ध केलं. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर ह्या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. पूर्वज प्रसन्न असल्यास सुख, समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. यावर्षी पितृपक्ष मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी सुरू होत आहे. जाणून घ्या सर्व तिथी आणि तारखा. पितृपक्षात पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध करण्याची परंपरा आहे. धार्मिक दृष्टिकोनातून दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावास्येपर्यंत असतो. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवाड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पितरांना प्रसन्न ठेवणे महत्त्वाचे मानले जाते. पूर्वज प्रसन्न असल्यास सुख, समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच कोणते उपाय करायचे ते पाहूयात. 1. पितृपक्षात स्नान आणि दान यांचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याची संधी मिळाल्यास घरातच गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. तसेच पितृपक्षाच्या काळात गरजूंना अन्न, पैसे किंवा कपडे दान करा. 2. पितृपक्षात पशुपक्ष्यांची सेवा केल्यानेही विशेष लाभ होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे, गाय, कुत्रे इत्यादींना घरगुती अन्नाचा काही भाग जरूर द्यावा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. 3. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना तर्पण आणि श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळू शकतात. पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध करणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान करण्याची आणि भोजन देण्याची परंपरा आहे. 4. तसेच मित्रांनो, पिंपळाचे झाड विशेषतः श्राद्ध पक्षात लावावं. याशिवाय पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. असं मानलं जातं की यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते, घरातील दारिद्र्य दूर होते. पुराणांमध्ये सांगण्यात आल्यानुसार पिंपळाच्या झाडमध्ये पितरांचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर पाणी आणि तीळ मिसळून दूध अर्पण करावं. यामुळे पितरांची तृप्ती होते. पितृपक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि पितृसूक्ताचं पठण करावं. यामुळे पितृदोष दूर होतो, पैशाचं संकट दूर होईल. 5. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. पितृपक्षात तुळशीची पूजा केल्यानं पितर देखील संतुष्ट होतात. त्यासोबतच माता लक्ष्मी घरात वास करते. अशा प्रकारे पितृपक्षात पिंपळाला तसेच तुळशीला न चुकता एकदा तरी नक्की पाणी घालून दिवा नक्की लावा. घरातील 7 पिढ्यांचे पितृदोष दूर होतील. घरात लक्ष्मी पाणी भरेल, गरिबी नावाला राहणार नाही. 6. तसेच पितृदोषाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी 5 मुखी, 7 मुखी, 8 मुखी आणि 12 मुखी रुद्राक्ष धारण करा.
जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षाची माळ देखील धारण करू शकता. 7. पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तिथे पितरांच्या नावानं दिवा लावावा. असं म्हणतात की यामुळे घरात सुखशांती कायम राहते. 8. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. अशा प्रकारे पितृपक्षात हे उपाय नक्की करा. घरात सुख समृद्धी येईल.